नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत सर्वोच्च न्यायालयाचा निकाल व त्यावर सरकारची घोषणा याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आणि त्यावर सरकारची घोषणा काय आहे व सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबतचा हा महत्त्वपूर्ण असा निर्णय व घोषणा काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत सर्वोच्च न्यायालयाचा निकाल व त्यावर सरकारची घोषणा, जाणून घ्या संपूर्ण सविस्तर वृत्त. बघा, ओल्ड पेन्शन स्कीम अपडेट. सरकारी कर्मचाऱ्यांना पुन्हा एकदा पुन्हा एकदा जुनी पेन्शन योजना सुरू करण्याबाबत सर्वोच्च न्यायालयाकडून हिरवा कंदील देण्यात आलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालानंतर आता केंद्र सरकारने आता केंद्र सरकारने असे जाहीर केले आहे की केंद्रीय कर्मचाऱ्यांना सन दोन हजार सव्वीस पर्यंत पेन्शन प्रणालीमध्ये आवश्यक ते प्रक्रिया करून व विशिष्ट मार्गदर्शक तत्त्वे जारी करून या ठिकाणी लागू केली जाईल. सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन बंद झाल्यामुळे निवृत्तीनंतर आर्थिक व सामाजिक असुरक्षितता ही निर्माण झालेली होती, परंतु आता सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर दिलासा प्राप्त झाला आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर केंद्रीय कर्मचारी तसेच त्यांच्या पश्चात त्यांच्या कुटुंबियांना देखील याचा फायदा होणार आहे. सदरचा निर्णय हा कर्मचाऱ्यांसाठी एक प्रकारचा वरदान ठरणार आहे. बघा, सर्वोच्च न्यायालयाचा नेमका निर्णय काय? कर्मचाऱ्यांमार्फत दाखल करण्यात आलेल्या याचिकेवर सुनावणी करताना माननीय सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले आहे की पेन्शन पेन्शन हे एक प्रकारचे विशेषाधिकार नसून तर कर्मचाऱ्यांचा हक्क आहे. कर्मचाऱ्यास भविष्याच्या सुरक्षेशी संबंध असून भविष्यात निवृत्तीनंतर आर्थिक सुरक्षिततेची हमी आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या सदर निर्णयानंतर केंद्र सरकारमार्फत असे देखील जाहीर करण्यात आले आहे की सन दोन हजार सव्वीसमध्ये देशात कर्मचाऱ्यांना पुन्हा एकदा पुन्हा एकदा जुनी पेन्शन योजना लागू करण्यात येईल, ज्याचा फायदा हा सर्वच कर्मचाऱ्यांना होणार आहे. याबाबतची अधिकृत मार्गदर्शक तत्त्वे आणि प्रक्रिया ही लवकरच या ठिकाणी जारी करण्यात येणार आहे. बघा, दोन हजार सव्वीस पासून जुनी पेन्शन केवळ केंद्रीय कर्मचाऱ्यांना तर दिलासा मिळालाच, परंतु परंतु त्यांच्या कुटुंबियांना बघा कशा पद्धतीने अपडेट आहे. त्यांच्या कुटुंबियांना कुटुंबियांनाही मोठा फायदा होईल. पेन्शन योजना त्यांच्या भविष्यकालीन गरजा पूर्ण करण्यास या ठिकाणी मदत करेल. सरकारचा हा निर्णय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक आश्वासनात्मक पाऊल आहे. बघा, जुनी पेन्शन योजना विशेष काय आहे? दरम्यान जुनी पेन्शन प्रणाली बरीच चांगली होती आणि निवृत्तीनंतर पेन्शनची व्यवस्था होती. कुटुंबाची आर्थिक सुरक्षा मजबूत करण्यासाठी ही रक्कम तुम्हाला देण्यात आली होती. यामुळे तुम्ही तुमच्या वृद्धापकाळात दुसऱ्यांवर अवलंबून राहण्यापासून या ठिकाणी रोखू शकाल. शिवाय जुन्या पेन्शन प्रणाली अंतर्गत निवृत्ती वेतनधारकांना आयुष्यभर एक निश्चित उत्पन्न मिळत असे, ज्यामुळे त्यांना मानसिक शांती मिळत असे. नवीन पेन्शन योजना म्हणजे एन पी एस लागू झाल्यानंतर कर्मचाऱ्यांच्या त्यांच्या पेन्शनवरील विश्वास उडाला. यामुळे ओ पी एस पुनर्संचयित करण्याची मागणी वाढत गेली. बघा, सर्वोच्च न्यायालयाचा ऐतिहासिक निर्णय. कर्मचाऱ्यांच्या याचिकेवर सुनावणी करताना सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे की पेन्शन हा एक केवळ एक विशेष अधिकार नाही, तर कर्मचाऱ्यांचा हक्क आहे. हा त्याच्या भविष्याच्या सुरक्षेशी संबंधित विषय आहे. कर्मचाऱ्यांच्या भविष्यातील सुरक्षेची खात्री करण्यासाठी जुनी पेन्शन योजना पुन्हा लागू करण्याचे निर्देश सर्वोच्च न्यायालयाने केंद्र सरकारला दिले. बघा, प्रमुख सरकारी घोषणा काय असणार आहेत? दोन हजार सव्वीस पासून ओ पी एस लागू होणार. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर केंद्र सरकारने असेही जाहीर केले आहे की दोन हजार सव्वीसमध्ये देशात देशात जुनी पेन्शन योजना या ठिकाणी पुन्हा लागू केली जाईल. सर्व केंद्रीय सर्व केंद्रीय कर्मचाऱ्यांना या सर्वच केंद्रीय कर्मचाऱ्यांना याचा फायदा होईल. आवश्यक प्रक्रिया आणि विशिष्ट मार्गदर्शक तत्त्वे हे लवकरच या ठिकाणी जारी केली जातील. बघा, कर्मचाऱ्यांमध्ये आणि कुटुंबांमध्ये आनंद. ही माहिती मिळताच ही माहिती मिळताच कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले. आता निवृत्तीनंतर उत्पन्नाची चिंता राहणार नाही. कुटुंबांना आर्थिक सुरक्षितता मिळेल आणि दीर्घकाळ चाललेले आंदोलन यशस्वी झाले आहे. यासाठी अनेक कर्मचाऱ्यांची सर्वोच्च न्यायालयाने या ठिकाणी आभार मानले आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे म्हणजे सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबतचा सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आणि त्यावर सरकारची घोषणा काय आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर असा वृत्त काय आहे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.